अहो,
हा बोल ना.
गरमागरम अळूवडी खाऊन सांगा.
बनवलीस का एवढ्या लवकर?
हो, हे पहा
वा शुभांगी, आज काय बनवतेस?
अळूवडी
अळूवडी बनवतेस? अरे पानं कुठून घेऊन आलीस तू आळूचे?
आपल्याच घरची.
आपल्याच घरचे तोडून आणलेस का? ओके, अळूवडी बनवतेस का?
हो, तुम्ही एकदा टेस्ट तरी करून बघा. कराल ना मी केलेली टेस्ट?
हां, टेस्ट करून बघेन ना तुझ्या आळूच्या वड्या. तू हाताने का करतेस ग?
जेणेकरून हे एकजीव व्हावं, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून.
एकजीव होण्यासाठी का? मस्त बनवलंस. तू डाळीचं बेसन सम्राटचा यूज करतेस का?
हो,
ओके, डाळ नाही दळून आणलीस का?
नाही ना, म्हणून सम्राटचा आला.
नाही आणली का? सम्राटचा आटा घेऊन आलीस का? आळूच्या पानांना बेसन लावून घेतेस का? तू बोल ना काहीतरी.
हो, तुम्हाला आवडतात नाही हे?
हो.
आता बेसन असं लावून घेऊया अगोदर, मग ह्याची फोल्ड करूयात.
ओके, अशा प्रकारे फोल्ड करतेस का तू?
हो, रोल टाईपमध्ये.
आता आपण बाजूला ठेवूया.
बस आता अगोदर.
फोल्ड केल्यानंतर लगेच बाजूला ठेवून घेतेस का?
हो, मग नंतर आपण वाफून घेऊया. वाफेवर चाळणीवर ठेवायचं गरम.
वाफेवरती.
हो, तुम्ही म्हटलं.
सगळे लागतात नाही, आता हे अगोदर वाफवून घेऊयात आपण. ते वाफवण्यासाठी इथे ठेवूयात.
वाफून घेतेस का? सगळे ठेवतेस का त्याच्यावरती? आणि खालच्या खालच्या साईडला काय ठेवलंस तू?
पाणी, गरम पाणी, गरम पाण्याच्या वरती हे वाफून घ्यायचे. हे आता 5 ते 10 मिनिटासाठी झाकून राहू. आता 5-10 मिनिटानंतर ते काढूयात, कट करूयात, फ्राय करूयात, मग खाऊन सांगा.
झालं का शुभांगी?
झाले बघा. आता याला आपण कट करूयात.
कट करणार आहेस का? वा, चांगले बनवलीत की तू.
हे अशा प्रकारे कट करून घेऊया राऊंड शेपमध्ये.
कोणत्या शेपमध्ये? राऊंड शेपमध्ये.
हो.
ओके. खाण्यासाठी नंबर 1 आहे ना? ओके.
एकच नंबर लागणार बघा आता.
एक छोटी प्लेट दे आणि त्या प्लेटमध्ये मला दे.
हो.
छोटी प्लेट घे आणि प्लेटमध्ये दे मग मला. आळूवड्या आहेत ना?
हा, आता हे फ्राय केल्यावर खाऊन बघा आणि मला सांगा की कसे झाले.
ओके. फिक्यावाल्या पण दे मला आणि फ्राय करून पण दे.
अशा पण आवडतात का
हां, फिक्यावाल्या पण छान लागतात.
फ्राय न केलेल्या? ठीक आहे, फ्राय न केलेले पण खाऊन सांगा.
आता काय करतेस?
फ्राय करते,
फ्राय करतेस का? ओके.
Crispy crispy. आता फक्त 5 मिनिटं वेट करावं लागेल तुम्हाला. अहो,
हां, बोल ना.
गरमागरम अळूवडी खाऊन सांगा.
बनवलीस का एवढ्या लवकर?
हो, हे पहा ना आता कशी झाली.
वाव, खूप भारी आहे.
यम्मी झाली, खूप छान झाली. इथे ठेवते, खा.
भारी आहे. जमोळे छान बनवलीस.
Thank you.
खाऊन भारी बनवलीस ना?
तुम्हाला आवडले, मला पण आवडले. आता बाकी खाऊन घ्या आता.